संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रविण गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी शाई फेकली आहे. प्रविण गायकवाड हे अक्कलकोट येथे फतेसिंह शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाजाच्या कार्यक्रमासाठी आले असताना हा प्रकार घडला. संघटनेच्या नावामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा आणि स्वामी समर्थांचा एकेरी उल्लेख केल्याबद्दल इंदापूरच्या शिवधर्म फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक काटे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी ही शाईफेक केली आहे. प्रविण गायकवाड यांच्या कार्यक्रम ठिकाणीच हा प्रकार घडल्याने मोठा गोंधळ उडाला. प्रविण गायकवाड यांच्यावरील हल्ल्याचा संभाजी ब्रिगेडसह पुरोगामी चळवळीतील नेत्यांनी निषेध केला आहे. पोलिसांनी शाईफेक करणाऱ्या दीपक काटे यांच्यासह फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतला आहे. B P N bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.